नगरपालिका अधिकाऱ्यांना मारहाण प्रकरणाला नवा ट्विस्ट, आरोपीच्या भावाचे सनसनाटी आरोप. जळगाव जामोद नगरपालिका अधिकाऱ्यांना मारहाणीच्या प्रकरणाला आता रंग बदलायला सुरुवात झाली आहे. कालपर्यंत आरोपीच्या विरोधात कारवाईची मागणी होत असताना आज मात्र आरोपीचा भाऊ गजानन वाघ यांनीच थेट नगरपालिका अधिकाऱ्यावर गंभीर आरोपांची सरबती केली आहे. गजानन वाघ यांनी पत्रकारांशी बोलताना दावा केला की, नगरपालिका अधिकारी श्री रवी पारसकर यांनी माझ्या भावाला खोट्या प्रकरणात अडकवण्याची धमकी दिली. आम्ही सत्य मांडायला गेलो तर आम्हालाच गुन्हेगार ठरवले जात आहे, असे त्यांनी संतप्त शब्दात सांगितले. दरम्यान मारहाणीच्या प्रकरणामुळे आधीच तापलेल्या वातावरणात या आरोपामुळे नवा वादंग माजण्याची चिन्हे आहेत. नगर परिषद कर्मचारी संघटना या प्रकरणी एकवटलेली असतानाच आरोपीकडून उभे राहिलेले नवीन आरोप प्रकरण अधिकच गाजवणार हे स्पष्ट झाले आहे. स्थानिकांमध्ये चर्चेचा विषय झाला असून खरोखर अधिकारी पीडित आहे की सामान्य नागरिकांना पिळवटले जात आहे, असा प्रश्न आता नागरिक विचारू लागले आहेत. या नाट्यमय घटनाक्रमांकामुळे संपूर्ण शहराचे लक्ष या प्रकरणावर खिळले असून पुढील चौकशी दरम्यान आणखीन कोणते धक्कादायक खुलासे होतात याकडे सर्वांचे डोळे लागले आहेत. Press Report News साठी मोहम्मद आरिफ, जळगाव जामोद.
काल जळगाव जामोद येथे मी मुंबईत येथे असताना माडीसेल येथे माझं माझ्या लहान्या भावाचं एक घर आहे आणि ते घर 1992 सालापासून बांधलेलं आहे. परंतु शेजारी यांचे अरविंदा इंगळे यांनी नगर परिषदमध्ये तक्रार केली की बा त्यांच्या पायऱ्या ह्या अतिक्रमणमध्ये आहे. त्यामुळे त्या ठिकाणी नगर रचनाकार विभागाच्या एक मॅडम आल्या होत्या आणि बांधकाम विभागाचे अभियंता रवी पारसकर आले होते. ते घरात गेले आणि माझ्या लहान भावाच्या पत्नीला म्हणाले की कुठं आहे माणिक वाघ? तिने सांगितलं हॉटेलवर आहे. त्यांनी त्या ठिकाणी घरात जाऊन दमदाटी केली, हातात पायऱ्या तोडा, नाही तर आम्ही JCB लोटलाट केली आणि अश्लील शिवीगाळ केली माझ्या वायरीला, लहान भावाच्या पत्नीला. आणि तेवढ्यावर ते थांबले नाही तर जीवे मारण्याची धमकी दिली आणि खोट्या केसमध्ये अटकवण्याची धमकी दिलेली आहे. या सर्व घटनेचा मी जळगाव बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीने निषेध करतो आणि अशा अधिकाऱ्याला जोपर्यंत निलंबित करणार नाही तोपर्यंत बुलढाणा जिल्हा शिवसेना स्वस्थ बसणार नाही. कारण मुजोर कर्मचारी झालेले आहेत आणि त्यांना वाटते की आपण सरकारी कर्मचारी 353 दाखल करू. त्यांनी काल माझ्या भावाविरुद्ध 353सुद्धा दाखल केलेली आहे. परंतु काही त्यांनी त्यांच्या नगर परिषदच्या कुठल्या कर्मचाऱ्यांनी निषेध निषेध करून माझ्या भावाला समाजकंटक म्हटलेला आहे. समाजकंटक नाही, माझा भाऊ 25 वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आहे, उपसभापती आहे आणि एका लोकप्रतिनिधीला जो धंदा आहे, व्यापारी आहे, शेतकरी आहे, अशा व्यक्तीला समाजकंटक ज्यांनी नगरपरिषद ज्या कर्मचाऱ्यांनी निषेध आंदोलन बोर्ड लिहिलेला आहे, मी त्याचासुद्धा निषेध करतो. आणि त्या हरामखोरांनी ज्यांनी कोणी माझ्या भावाला समाजकंटक म्हटलेलं आहे, त्याच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी केव्हाही माझ्यासमोर यावं आणि त्यालासुद्धा मी त्याची जागा शिवसेना स्टाईलनं दाखवल्याशिवाय राहणार नाही.